नमस्कार बागायतदारांनो, मी Sandeep Padalwar, Sandeep Padalwar official YouTube चॅनलमध्ये मी आज आपल्याला फळबागेचे एकरी किती झाडे बसतात आणि ते कसे काढावे ह्याबद्दल मी आपल्याला सांगणार आहे. तर थोडक्यामध्ये 1 मीटर म्हणजे किती फूट, तर 1 मीटर म्हणजे 3 फूट 28 इंच. थोडं आपण पार्श्वभूमी लक्षात घेऊ, मग त्यानंतर कसं काढायचं ते आपल्याला बघता येईल. त्यानंतर 1 गुंठा म्हणजे आर, तो कितीचा होतो, 33 बाय 33 फुटाचा 1 गुंठा किंवा 1 आर होतो. तर 33 फूट गुणिला 33 फूट 1089 चौरस फूट म्हणजे 1 गुंठा. हां, तर आपल्याला एकराचं मेजरमेंट करायचं आहे. तर 1089 चौरस फूट गुणिला 40 आर आणि गुंठा त्यालाच म्हणतात, गुणिला 43,500 चौरस फूट म्हणजे 1 एकर. आपल्या आलं लक्षात? तर आता आपण फळबागेमध्ये एका एकरामध्ये किती झाडे बसतात त्याचा आपण बघणार आहोत. आता उदाहरणार्थ 10 फूट गुणिला 5 फूट म्हणजे 2 ओळीचं अंतर 10 फूट तर 2 झाडाचं अंतर 5 फूट अशी फळबाग लागवड करायची असेल तर 10 गुणिला 5 म्हणजे 50 चौरस फूट होते. त्यानंतर आपल्याला 14 फूट बाय 7 फूट म्हणजे 2 ओळीचं अंतर 14 फूट, 2 झाडाचं अंतर 7 फूट म्हणजे 14 गुणिला 7 98 आलं, तर 98 चौरस फूट याच्यामध्ये होते. त्याच्यानंतर 16 बाय 8 फुटावर लागवड करायची आहे म्हणजे 2 ओळीचं अंतर 16 फूट, 2 झाडामधील अंतर 8 फूट, 16 गुणिला 8 म्हणजे 128 चौरस फूट म्हणजे एका झाडाला लागते तेवढं. त्याच्यानंतर आपण दुसऱ्यांदा बघणार आहोत चौथ्यांदा 18 बाय 12 फूट म्हणजे 2 ओळीचं अंतर 18 फूट, 2 झाडाचं अंतर 12 फूट, याचा गुणाकार आहे 216 चौरस फूट. पाचवा आहे 20 फूट गुणिला 10 फूट म्हणजे 2 ओळीचं अंतर 20 फूट आणि 2 झाडाचं अंतर 10 फूट म्हणजे याचं स्क्वेअर फूट येते, चौरस फूट येते 200. तर आता आपण हे वेगवेगळ्या अंतराचं चौरस फूट काढून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला एकरी किती झाडे बसतात याचा आपण बघणार आहोत. आता आपण बघणार आहोत हे 10 बाय 5 फूट अंतरावर एकरी किती झाडे बसतात. तर हे 43,000 हे 560 भागेला हे 10 बाय 5 फुटाचं अंतर जे आहे 50 चौरस फूट, तर याचं अंतर येते 871 बाय 2. म्हणजे आपल्याला जर 10 बाय 5 फुटावर लागवड करायची असेल तर एकरी 871 झाडं बसतात. तसंच 14 बाय 7 फूट अंतरावर पुन्हा एकरी माप किती आहे, चौरस फुटा किती आहे 560 गुणेला हे 14 गुणेला 7 फूट म्हणजे 98 चौरस फूट, हे आपण याला भागेला 98. आता 14 बाय 7 फुटावर झाडं लागवड करायची असेल आपल्याला तर ते बसते 444 झाडं एकरी. आता आपण तिसऱ्यांदा बघणार आहोत की 16 बाय 8 फुटावर लागवड करायची आपल्याला तर याचे स्क्वेअर फूट होते 128. पुन्हा आपण त्याला काय करणार, 43,560 भागेला 16 बाय 8 फुटाचे एकूण चौरस फूट किती होते 128, हे 128. तर याच्यामध्ये झाडं बसतील एकरी 340.31 म्हणजे 340 एकरी झाडं बसतील. आता आपण बघणार आहोत 18 बाय 12 म्हणजे 18 12 म्हणजे 18 गुणिले 12 216 स्क्वेअर फूट आलेला आहे. तर त्याच्यामध्ये हे 43,560 भागेला 216, तर याच्यामध्ये झाडं बसतात एकरी, याचा भागाकार केल्यानंतर 201 झाडं, 201.66 येतात, तर 201 झाडं बसतात. त्याच्यानंतर आपण 20 बाय 10 फुटावर लागवड केली तर 20 गुणिले 10 200 चौरस फूट होते. पुन्हा आपण काय करणार, हे 43,560 भागेला 200, ह्याचं अंतर येते, ह्याचं एकरी झाडे बसतात 217. तर ह्या पद्धतीनं एकरी किती झाडे बसतात हे आपल्या लक्षात आलं असेल. तर याच्यामध्ये तुम्ही एकच लक्षात ठेवायचा की 33 बाय 33चा 33 गुणिले 33 फूट म्हणजे 1089 चौरस फूट म्हणजे एक गुंठा. तर एका एकरमध्ये 40 गुंठे या गुंठ्याला आर म्हणतात, गुंठा किंवा आर एकच. तर 40 आर बसतो, त्याच्यामुळे 1089 चौरस फूट गुणिला 40 म्हणजे 43,560 हे कॉन्स्टंट राहते एकरी. एवढे स्क्वेअर फूट एकरामध्ये बसतातच, कोणतंही मेजरमेंट घ्या. मग त्यानुसार आपल्याला ह्याच्यामध्ये 10 बाय 5 फूटचं झाडं बसतात त्याचं अंतर काढता येते. त्याच्यानंतर 14 बाय 7 फुटामध्ये किती अंतर बसते झाडं बसतात ते निघलेलं आहे याच्यामध्ये 444. त्याच्यानंतर 16 बाय 8मध्ये निघलेलं आहे 340. त्याच्यानंतर 18 बाय 12मध्ये निघलेलं आहे 201 आणि 20 बाय 10मध्ये निघलेलं आहे 217 झाडं. तर ह्या पद्धतीनं आपल्याला आपल्या फळबाग लागवड करते वेळेस किती झाडं बसतात हे याच्यावरून आपल्याला लक्षात आलेलं आहे. तर मित्रांनो, बागायतदारांनो, हा व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा आणि ही माहिती जास्तीत जास्त बागायतदारांपर्यंत पोहोचवा. कारण आता सध्या फळबाग लागवडीचे खड्डे, बेड हे करण्याचं नियोजन झालेलं आहे. तर त्यानुसार आपण जेव्हा नर्सरीमध्ये जातो तर आपल्याला अगोदरच माहीत राहिलं किती झाडे बसतात एकरी काय नाही, तर ह्याचा आपल्याला एक टोटल लागते, खर्च किती येतो, व्यवस्थापन कसं करावं लागते ह्याचा एक आपल्याला अंदाज येतो. धन्यवाद.